नमस्कार, आपणा सर्वांचे परत एकदा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. आपण हे ऐकलत का? या राजकीय किस्सांमध्ये आज बघू Maharashtra तील राजकारणाबद्दल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. महाविकास आघाडी सरकारमधून eknath shinde आपल्या समर्थक आमदारांसह बाहेर पडले आणि भाजपसोबत पुन्हा युती करून Maharashtra चे मुख्यमंत्री बनले. या घटनेने Maharashtra च्या गल्ली गल्लीत राजकारणाची चर्चा सुरू झाली. कोणी म्हणायचं एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, कोणी म्हणायचं हा एक राजकीय डावपेच आहे. ही सर्वसामान्य जनतेची मतं होती. या काळात नेत्यांनी देखील एकमेकांना सडकून टीका केली. मात्र देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान या काळात फार लक्षवेधी ठरलं. फडणवीस एकनाथ शिंदेच्या समर्थनार्थ शरद पवारांवर टीका करताना म्हणाले, पवारांनी बंड करून Pulod सरकार स्थापन केलं ते मुत्सद्देगिरी, तर एकनाथ शिंदेंनी केलं ते गद्दारी कशी? तर याचा नक्की अर्थ काय? कोणतं Pulod सरकार? शरद पवारांनी गद्दारी केली होती का? काय होतं नेमकं हे प्रकरण, याविषयी आपण थोडक्यात बघू. तर झालं असं की एकोणीसशे अठ्याहत्तर साली शरद पवार काँग्रेसमधून आपल्या चाळीस समर्थक आमदारांसह बाहेर पडून आपलं पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच Pulod स्थापन करून Maharashtra चे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनण्याचा मान त्यांनी मिळवला होता. तेव्हा मुख्यमंत्री बनण्यापर्यंतचा हा प्रवास एखाद्या नाटकासारखाच आहे. तर काळ होता देशात इंदिरा गांधी सरकारचा. देशातील राजकीय नेत्यांनी याआधी कधीही स्त्रियांच्या नेतृत्वात काम केलं नव्हतं. त्यामुळे इंदिरा गांधी पंतप्रधान बनण्याची बोलणी चालू असतानाच त्यांचे बरेच विरोधक तयार झाले होते. यातच भर म्हणजे बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला अलाहाबाद कोर्टाने निर्णय दिला की एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुका लढवण्यासाठी इंदिरा गांधींनी सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग केला. त्यामुळे या प्रकरणात त्यांना दोषी ठरवण्यात येत आहे. त्यामुळे ती निवडणूक रद्द तर झालीच, शिवाय इंदिरा गांधींना सहा वर्ष निवडणूक लढवण्यावर देखील बंदी घालण्यात आली. कोर्टाच्या या निर्णयामुळे देशभर इंदिरा विरोधी वातावरण झाले. congress पक्षातून इंदिरा गांधींना तीव्र विरोध होत गेला. जयप्रकाश नारायण यांनी लोकसंघर्ष समिती स्थापन केली आणि सगळ्या विरोधकांना एका छताखाली आणण्यात देशभर आंदोलन उभारलं. याच गदारोळात पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिरा गांधींनी भारतात आणीबाणी जाहीर केली. मात्र आणीबाणीनंतर congress पक्ष विभागला गेला. इंदिरानिष्ठ गांधींचा गट विरुद्ध पक्षनिष्ठ रेड्डींचा गट असे दोन गट पडले. अर्थात या घटनेचे पडसाद तत्कालीन Maharashtra च्या राजकारणावर पडले. आजवर एकसंध असणारा Maharashtra तील congress पहिल्यांदा दोन गटात विभागला. वसंतदादा पाटील, शरद पवार हे यशवंतराव चव्हाणांच्या प्रभावात मूळ रेड्डी गटात गेले, तर नाशिकराव तिरपुडे आपल्या समर्थकांसह इंदिरा गटात. अशी गोंधळाची परिस्थिती असतानाच Maharashtra च्या एकोणीसशे अठ्याहत्तर सालची विधानसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीच्या निकालात तत्कालीन परिस्थिती गोंधळ स्पष्टपणे उमटला. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणतात तसं काहीसं झालं. भाजपाने या निवडणुकीत बाजी मारली. त्यांना नव्याण्णव जागा, रेड्डी काँग्रेसला एकोणसत्तर तर इंदिरा काँग्रेसला बासष्ट जागा मिळाल्या. कोणाला स्पष्ट बहुमत नव्हते. सरकार स्थापन करायचं तर कोणाशी तरी आघाडी, कोणाशी तरी युती करावीच लागणार होती.
दोन्ही काँग्रेसने जनता पक्षाला सरकार स्थापन करण्यापासून दूर ठेवायचे प्रयत्न कसोशीने केले. आपल्या गृहकलाचा फायदा शेजाऱ्यांना होतोय असं दिसताच गांधी गट आणि रेड्डी गट दोघंही congress सरकार स्थापन करण्यासाठी सरसावले. ठरल्याप्रमाणे रेड्डी काँग्रेसचे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री बनले, तर इंदिरा काँग्रेसचे नाशिकराव तिरपुडे उपमुख्यमंत्री. मात्र याचा काही मेळ बसेना. एकीकडे दोन्ही गट सगळ्या आमदारांची मतं सांभाळत वसंतदादा सरकार चालवत होते, तर दुसरीकडे नाशिकरावांना काही इंदिरा गांधीशिवाय दुसरं कोणाचं नेतृत्व पटेना आणि नाशिकरावांच्या या भूमिकेवर शरद पवार आणि त्यांच्या काही समर्थक नाराज होते. हे सर्व दृष्टिकोन लक्षात घेता ही नाराजी विकोपाला गेली आणि शेवटी शरद पवार आपल्यासह चाळीस आमदार घेऊन वसंतदादा पाटील सरकारमधून बाहेर पडले. शरद पवार आणि इतर मंत्र्यांनी राजीनामा दिल्याने सरकार अल्पमतात गेलं आणि रेड्डी congress इंदिरा काँग्रेसचं महाराष्ट्रातील पहिलं आघाडी सरकार अवघ्या चार पाच महिन्यात कोसळलं. बाहेर पडल्यावर पवारांची भाजपसोबत बैठक झाली. शरद पवारांना त्यावेळी एस एम जोशी, आबासाहेब कुलकर्णी अशा काही वरिष्ठ नेत्यांचा पाठिंबा होता. पवारांनी समाजवादी congress पक्ष स्थापन केला आणि अठरा जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर साली समाजवादी congress, जनता पक्ष, शेकाप आणि कम्युनिस्ट पक्ष यांचं मिळून महाराष्ट्रातील पहिलं बिगर काँग्रेसी सरकार स्थापन झालं. या आघाडीला तेव्हा पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच Pulod असं नाव दिलं होतं. शरद पवारांनी Pulod सरकारात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावेळी ते फक्त अडतीस वर्षाचे होते. भारतातील सर्वात तरुण मुख्यमंत्री बनण्याचा मान पवार साहेबांना मिळाला. पावणे दोन वर्ष चाललेलं हे सरकार त्यांच्या नाट्यमय घटनाप्रमाणे तर प्रसिद्ध आहेच. शिवाय या सरकारने औरंगाबादमधील मराठवाडा विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असं नामकरण, शेतमजुरांना वेतन, गाव तेथे रस्ता असे काही महत्त्वाचे निर्णय देखील घेतले. मात्र शरद पवारांचा हा डाव राजकीय इतिहासात प्रचंड गाजला. देशाच्या राजकारणाला शरद पवारांची पावर या काळात कळली. टीकाकार म्हणतात वसंतदादा यांच्या पाठीत खंजीर खुपसला, पवारांनी गद्दारी केली. तर काही राजकीय विश्लेषक मानतात की कमी वयात राजकारणात आपली छाप पाडणाऱ्या दृष्टिकोनातून पाहिल्यास हा राजकीय चातुर्याचा विलक्षण नमुना आहे. त्यामुळे याला मुत्सद्देगिरी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आशा करतो हा किस्सा तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.